पप्पा मोरया, तुझ्या मराठी मोरया.
हा.
पप्पा, मला वाजायचं नाही ना.
नाही बाजत ग पिल्या. ही कसं केलंय तू?
काय?
ही कसं करवलंय?
कुठं?
कशासाठी करवलंय इथं ही?
दूध आहे.
दूध, मिल्क. हा, तुला आवडतं काय?
दूध.
दुधू तुला आवडतं काय?
हा.
किती?
अय, आवडतं मी काय टोपी मम्मी, मी टाकला मी.
आत्ताच नाही टाकायचं.
कधी?
मी आणते, दूध ठेवते आणि मग बाकी आवडत आहे का नाही?
हा.
टाकून मग. तरी किती आणायचं?
टाकू दे.
आण ना.
आई आई आई, तुझ्या बाय भैया मी.
हे ती गाडी तिथे का ठेवली?
माझं काय नाही होत, काय होत त्या भैया, मला पण बसायचं याच्यावर.
बस.
का म्हणून?
भैया पण बसलाय म्हणून.
हा.
काय काय?
काय आलं? ए भैया, बस की तिच्या शेजारी.
इथं ती दूरच लागला.
बरं, इथं बसा. हा, बसा इथं. बस ग बाबा इथं.
चप्पल काढून चुलीला लागला.
बाबा, चुलीचा हात लागला तेव्हा बाप्पा करायचा वाटतो ना.
हा, पाय लागल्यावरती, लात लागल्यावरती चुलीला. कुणा शिकवलंय तुला ते देवबाप्पा करायला?
माझं नाही करायचं.
कशाचा?
नाही, तुला लात लागल्या भैया, तुला पण देवबाप्पा करायचा असतो, आहे का नाही?
पप्पाच्या गेली होती का बाई, लात मारली, अजून देवबाबाच काय नाही सोनी.
अयो, त्रिशू कोण आहे?
सांगा ना पप्पा.
कोण आहे त्रिशू?
किशू दीदी.
त्रिशू वहिनी का दीदी?
दीदी.
दीदी आहे? वहिनी नाही तुझी?
हा, हाय ना.
कुणाची पोरगी ती?
सांगा ना बाबा, सांगा ना.
मामाची पोरगी.
म्हणायचं मामाची पोरगी बनाय.
मामाची मुलगी आहे ना ती? तुझ्या मामाची मुलगी आहे ना? कोणत्या मामाची मुलगी ती?
सांगा ना.
ए, कोणत्या मामाची मी तुला म्हणतोय, विचारतोय तर. काय नाव आहे त्यांच्या पप्पाचं?
सांगा ना.
महेश मामा.
महेश मामा.
आणि मामीचं नाव काय?
हा.
आठव. हा, बघू आपण आठवलं उद्या पैसे देईन. असं नीट आठव.
एवढंच आहे. अच्छा, ग्लास भरलं, बस झालं.
ते वाहिनीची मम्मी.
मी घेता ना.
निकिता मामी.
नीतिका, दोन आहे मम्मी.
हो.
हा.
दोन मामी तू आहे.
हा.
दुसरी कोणती मामी?
सांगा ना, सांग.
कोणाची मम्मी ती दुसरी मामी?
सांगा.
तू सांग की.
आता पप्पा, पप्पा
हा काय पेटल पेटल
लाकडं टाकायला लागते.
नाही लागत काय टाकायला.
नाही नाही,
थांब, शांत बस
बसू का मी?
तू, ती शांत बस.
मी तिकडे जाऊन बसू का पप्पा?
कुठे इथं बसते का?
नाही तिकडं, हा तिकडे बसायचं.
हा बस.
इकडे इकडे
बस कुठं पण दूर दूर लाग,
तिकडे नको, तिथं लय दूर लागल. इकडून ये, ह्या बाजून ये बाबू.
नाही, मी इकडेच बसते.
दूर लाग, तो तुझ्या डोळ्यातून पाणी येईन मग.
मी घाबरत नाही, मी मोठी झाली भैयापेक्षा.
मोठी झाली भैयापेक्षा? हा, किती मोठी झाली? हा
म्हणून अशी लाकडं आण, लाकडं
हा लाकडा
इकडून टाकायचं.
भैया हलू नको 100 वेळा. थांब पेटू दे. हा शांत, आता हलू नको.
लाकडं टाका ना. वा माझं दुधू
काय दूध?
दुधू.
दूध.
आपण तिकडून आणलं ना, तिकडून तुम्हाला तिकडून घर दिसतंय का?
हा हा
अंधार पण लय दिसत नाही.
हा
अंधार झालं दिसत. तुम्हाला तिकडूनच आणतो गायचं दूध काढताय.
जायचं वय.
हा नाही,
म्हशीच नसतं. म्हैस कोणत्या कलरची असते?
काला गांडा गांडा
काला. इंग्लिश मध्ये काय म्हणतात?
बाहेर सांगा ना,
B for buffalo.
सांग ते फुलू
काय
भीती वाटते मला त्याच्यावर.
कशीच भीती वाटते तुला?
ऐ काय
घाण असतं ते, काय नसतं, घाण असतं ते.
काय
ही का म्हणून करतोय पिलू आपण? काय ही
दूध प्यायला
का आज का इकडं काय आज
बोट बसली.
कोजागिरी पौर्णिमा. पौर्णिमा आहे ना आज कोजागिरी. तो बघ वरती कसा आलाय देवबाप्पा, बघ डोक्यावरती. दिसलं का एकदम?
हा
हा दिसलं ना? कसं दिसतंय आपल्या झाडातून? हा
जे बाप्पा केलं मी त्यांना.
जय बाप्पा गेला वय. काय म्हणले आणि काय मागितलं?
या बाबा मला किती लढू नको देऊ.
सुखाचं ठेव, लढून नको देऊ. आणि काय व्हायचंय तुला?
डॉक्टर नाही व्हिडिओ काढायला.
युट्यूबर का?
हा खेळतानी
हा
मी तर लावून झालेला मग आणि खेळली झोका झोका.
हा, आणि त्याचा व्हिडिओ बनवून वय बाबा डॉ.
हा सगळे असं गोल गोल फिरायला, असं कॅमेरा लावून एक आपल्याकडं असं असं मी आणलं होते का पाय होत त्याला किंवा काय ना काय शूट केले ते नाचे दूर दूर यादा माझ्या गप्प जीवलो होता ती मला खा त्याचा बोर्ड खाल्ला त्या बाप्पा उठला.
हा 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 हा. हा.
तसं नाही ते आमचा लाडू फुटला.
गणपती बाप्पा उठला.
उठला.
लुटला.
उठला.
नाही लुटला.
बर.
लुटला ना पप्पा.
हलू नको भैया.
नाही.
हा.
पप्पा बाई पाशी बसू का इकडं?
बस.
कुठं पण बस पेल्या, तुझंच आहे सगळं.
पप्पा इथं काय ठेवला?
काडीपेटी इथे राहू दे.
ते तुमच्या जवळ ठेवा.
बर.
तुमच्या मांडी.
गार लागते ना?
हा.
किती?
ए, हात
थांब, धूळ जाळ लागू दे, मग शिकू आपण.
हा, आणि एवढी थंडी वाजली ना.
हो.
हा.
किती?
एवढी थंडी मला गार लागलाय आज. अजून खोकला येऊ लागला, सर्दी सर्दी खोकला येऊ लागलाय.
येऊ राहिलं म्हणजे कसलं असलं कसलं गावठे बोलते?
जाळला.
पप्पा मम्मीच खाऊ घाललं मला.
येऊ राहिलं म्हणजे यायला लागलाय म्हणायचं.
खोकला
येऊ राहिलं कसला?
खोकला खोकला सर्दी.
कुणासारखं बोलती? येऊ राहिलं म्हणजे काय?
खोकला सर्दी.
यायला लागली म्हणायचं. तू गावठी आहेस का?
यायला लागली.
हा, यायला लागली म्हणायचं.
ते कुणाची भाषा बोलते तू? येऊ राहिले.
माऊलीनी हात शेकला होता, मला थंडी लागली होती.
होय. माऊली फ्रेंड आहे का तुझा?
नाही, मोबाईल मानलाय ते माझा.
मोबाईल मधला आहे वे, इथला नाही का फ्रेंड?
आपण कंपनीवर गेलतो का त्यात हवा भरायला, ती आपण पाणी भरायला गेलतो का, तिथं मम्मीला उठालती.
हा.
अजून आहे ना.
हा. हा, शेलच्या पंपावरती.
हा.
हा.
आणि तिथं माऊली होत, त्याची थाड होती.
थाड होती वय त्याची.
मागवली मी.
अगं तुझ्या डोल्यात जात आहे बाबू ही, म्हणून म्हणतो इकडून बस.
जायचं की बस.
मग मी लाकडं टाक.
हा.
मी लाकडं टाकली.
हा, छान पेटल्यावरती टाकायचे लाकडं.
बाबा शान पेटलं ही.
हा.
शान पेटलं.
छान पेटलोय.
हा, आता लाकडं टाकायला.
शिकलून ये तू.
I I.
काय आहे ते खालचं?
<laughs> लाकडं.
प्लॅटफॉर्म. नाही, प्लॅटफॉर्म. <laughs>
लाका लाकडा.
प्लॅटफॉर्म.
नाही लाक.
हा, इथं बस आता, डोल्यात नाही जात का नाही? हे बिलू.
ए, नको हलू.
हा, टाक आता. हा, ओके.
थांबा थांबा, थोडं ना. <laughs> काय तो ना पप्पा, काय आहे?
काय?
पप्पा काय ते तू नको काढू. मम्मी माझ्याकडे मी हलव.
थांब, मी हलवतो.
नाही मी थांब थांब थांब
थांब, चल दोघं चल.
ए, बाजूला.
थांब ना, आपण दोघं हलवू.
हा, चल, लाव हात. इतक्या फास्ट.
ए, पडशी ना त्याच्यावर.
पातीला पडन बर का.
पातेल्यावर पडन, तुम्ही पडतान पातेल्यावर बाजल.
फक्त कंटिन्यू नाही हलवायचं बा. आम्ही पळी आणली, जरा जरा हलवते.
पप्पा अरे लागलं.
10:30 वाजले.